आणि भरत मारणे ही दोन माणसं राहिल्या सत्काराची.
सर्वांना विनंती आहे, खुर्ची बघण्यासाठी सर्वांनी खाली बसायचे.
जरा एक मिनिट आहे का?
सर्वांना विनंती आहे, खुर्ची बघण्यासाठी आपण खाली बसा. सर्व प्रेक्षक मंडळी बसून बघतोय.
चंद्रमामा हरिभाऊ किसन दुर्गे उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी
तुम्ही
फोटोग्राफर.
यांना 200 रुपये. पहा.
लिंबू
काय का आता मर्दाला मर्द भिडला, मनगटाला मनगट भिडला, डोक्याला डोकं लागला.
मराठ्यांना खुर्ची द्या. ओ साहेब, सातपुते खुर्ची.
34 स्प्लेंडर गाड्या आहेत. किती? 34 स्प्लेंडर, दोन ट्रॅक्टर.
एक जोडी खुर्ची द्या शेजारी.
काय राव, थांबा की राव.
गोपाळ जोडी भगवान.
त्याची ऐट लढण्याची ट्रक अखंड महाराष्ट्रानं पाहिली. लाडका ठरला सिकंदर शेख. गंगावीस तालीम विश्वास सदगुले वस्तादांचा हा पट्टा अखंड महाराष्ट्राचा. तो रोज लढतोय पोरगा, रोज. बघा, एवढं कुस्तीनं दिलं या पोराला, एवढं कष्ट कष्ट येत का नाही, मेहनत आहे का नाही? वा.
बसा खाली.
आणि जिद्दीनं लढणार आहे बाळा, बाळाला घ्या, तेव्हा नक्की पैलवान होणार आहे. लिहून ठेवा, हे पोरग पैलवान होणार. हा, चला आता कुस्ती पहा. प्रदीप ठाकूर हो, ही आहे खेळण्याची, थांबत नाही. महाराष्ट्र केसरी स्पर्धेतली कुस्ती असो नाही तर मैदानातली कुस्ती असो. आणि 27 सेकंद, 14 सेकंदातच पॉईंट घेतला होता. 27 सेकंदात महाराष्ट्र केसरी होणार, थांबतच नाही. लढणं हेच ठावा. पहा, ताबा घेतलाय प्रचंड ताकदीचा प्रदीप ठाकूर. शबास पैलवान. हे ऐट आहे भल्या भल्यांना अगदी जसा पट्टीलाही आसमान दाखवणारा. आणि सोरी डाव जबरदस्त, मगर मिठीतनं सुटणं मुश्किल. कुठलाही पैलवान त्याला सापडला, जसा विजय चौधरीचा गदालोट डाव आहे ना, बरोबर का? गदालोट डावावरती आणि चंद्रहार पाटलाचा बॅक थ्रो पाहण्यासारखी काही डाव. अनेक पैलवानाची एक हुकमत असते डावावरती, त्याप्रमाणे एक लढवय्या म्हणलं प्रदीप ठाकूर उठे पैलवान. आणि अमृता मोहोळची मुलतानी. आम्ही आजही या खड्यांना सांगतो, जिद्दीला हात गेला की मारलीच म्हणून समजायची, म्हणून अख्खा फळ उभा राहायचा. ही खासियत होती अमृता मोहोळची. आणि सगळे डाव करायचे ते. आणि डाव हे दुधाळी क्षेत्र आहे. दोन्ही अंगावरती घुटना देतोय. लाईव्ह प्रक्षेपण हजारो लोक पाहत आहे. कोळवण खोऱ्याचं कोळवण खोरे केसरी कुस्ती मैदान. 16 गावांनी एकत्र येऊन एक महाराष्ट्राला 16 गाव एकत्र येऊ शकतात हे दाखवून दिलं. 16 गावचे कार्यकर्ते एकत्र. बरोबर भाऊ सातपुते, बरोबर का? तुमचं मेहनत खूप आहे. सगळ्यांना बरोबर घेतलं आणि हेच महत्वाचं, हेच कमवलं तुम्ही सगळ्या मंडळींना. आणि दातृत्व असणारे अरुण शेठ, युवा उद्योजक, 3 लाखाची कुस्ती ही आणि कला. सगळे माजी सरपंच, उपसरपंच, सगळे उद्योजक, सगळ्यांनी सहकार्य केलं. घोटना पहा, बळाचा आणि पूर्ण ताकद आणि पंचाचा निर्णय दोन्ही बोला. वा काय पकड आहे मजबूत सिकंदर शेखची. बोले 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 बोले. आणि म्हणून बच गया. म्हणून म्हणून वणी तो चेतवा बारे चेतविता दिजे तो केलेले होता कधी केलेची पाहिजे. ओ पुसा शेख चला रोगी शेख पराडीचे कळा नाही गांधी नाही शक्ती बुद्धी दरावली दास म्हणे ऐसे करा सदा मारुती हृदय नरा. बघा चिप्पा हनुमानाची भक्ती.
धन्यवाद.
साईनाथ.